स्टार्ट.
नमस्कार, मी पत्रकार Sagar kamble. आज आपण अणुशक्ती अ, नगर या विभागामध्ये शशांक कांबळे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसोबत तुतारीसोबत जाण्याचा जो प्रश्न आणि जो निर्णय घेतला आहे तो खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. कारण आज आपण जर बघत आहोत की भारतीय संविधानाची कशा पद्धतीने तोड तोडमोड होते आणि आज आपले भावी अ, आमदार त्यांच्यासोबत शशांक कांबळे यांनी आज प्रवेश घेतल्यामुळे आज त्यांनी बरेच विषय मांडले. मानखुर्द विभाग, गोवंडी विभाग झाला, जसं चेंबूर झाले, इथं तरुण पिढी व्यसनाधीनतेच्या मार्गावर लागलेले आहे. तर शशांक कांबळे, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या विषयाचं कसं निवारण करता?
अ, सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो. अ, विशेष कारण असं आहे की फहाद अहमद हे यंगेस्ट लीडर आहेत आणि मास लीडर आहेत ते. त्यांच्या ज्या थिंकिंग आहेत, त्यांच्या ज्या योजना त्यांनी बनवलेल्या आहेत, ज्या आतापर्यंत आम्ही बघतो की गेले दहा पंधरा वर्ष जे आमदार आहेत त्या लोकांनी केलेले नाही आहेत. तर आम्हाला असं वाटतं की आम्ही ते टी आय सीचे स्टुडंट आहेत आणि ते स्वतः एक डॉ डॉक्टर आहेत, पी एच डी केलेली आहे त्यांनी. मग त्या त्याच्यामुळे आणि बराचसा असं आ- आम आम आम्हाला त्यांच्याकडनं आशा आहे आणि त्यांचे पण विजन आहेत बरेच काही की स्थानिक लेवलला त्यांचे जे नशामुक्ती असतील, काही मेडिकल कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, दवाखाने असतील, दवाखान्यामध्ये तुमचं अ, न नाविन्य काय केलं पाहिजे, असे त्यांचे जे विचार आहेत ते आम्हाला पटले. त्याच्यामुळे आम्ही सर्व फहादभाईसोबत आम्ही एकजूट झालो आणि आम्ही शेकडो कार्यकर्त्यांसह त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला.
थोडक्यात आणखी एक प्रश्न तुमच्याबरोबर घेतोय की आपल्या जवळचा जो शताब्दी हॉस्पिटल आहे, त्या शताब्दी हॉस्पिटलपाशी अनेक असे रुग्णालय आहेत. त्या रुग्णालयामध्ये आपण जर बघतोय की डॉक्टरपासून त्या कर्मचाऱ्यांपासून त्या यंत्रणेचा अभाव आहे, तर सामान्य व्यक्ती तिथं गेल्याच्या नंतर अनेक रिपोर्टसाठी चार चार तास, पाच पाच तास घालावं लागतं. त्यासाठी सध्या तुतारीच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय सांगता?
सध्या तुतारीच्या माध्यमातून एवढंच सांगेल की बदल हा गरजेचा आहे. जोपर्यंत बदल होणार नाही तोपर्यंत या घडामोडी घडणार नाही आणि नाहीतर काय, नाही तर पुन्हा तेच की पुन्हा अ, ब- अगोदरचा आमदार आणि पुन्हा त्याच गोष्टी नको. त्याच्यामुळे आम्हाला एक आम्ही सांगितल्याप्रमाणे एज्युकेटेड आमदार आहे तो आणि भावी आमदार आम्ही त्यांना म्हणतो आणि होणाराही आमदार आम्हाला शाश्वती की ते होतील म्हणून. तर त्या त्या अनुषंगाने ह्या दवाखान्याचे जे बी एम सीचे प्रश्न असतील ते सोडव सोडवतील अशी आमची अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना सपोर्ट करू.
अं, खरंच तुमचं कौतुकस्पद बाब आहे, कारण की तरुणांचे आज जर आयडल म्हणल्याच्या नंतर आज आयडलच बोलावं लागेल की एवढा मोठा तुम्ही व्यवसायातून नंतर पुन्हा राजकारणामध्ये येत आहे आणि यंगस्टारनी आले पाहिजे. आणि ह्या भारतीय संविधानामध्ये तीनशे पंच्याण्णव आर्टिकल आहे, ते आर्टिकल मला तुमच्या मस्तकात नाही तर सशस्त हस्तकामध्ये दिसतंय. म्हणून मी आपल्या चॅनेलला बाईट दिल्याबद्दल किंवा जनतेचे प्रश्न तुम्ही निकाली काढल्याबद्दल मी आपले आभार मानतो. मी पत्रकार Sagar kamble. जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
Thank you, धन्यवाद.
Good good.
Okay.
चल, निघतो आम्ही बा.
हा, तुम्ही.